या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहे मराठीच्या या आजच्या प्रश्नसंचाला आणि TCS पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी हे प्रश्न बघतो आहे, जेणेकरून आगामी ज्या विविध परीक्षा आहे, अंगणवाडी मुख्यसेविका आहे, समाज कल्याण भरतीचं गृहपाल आणि इतर पदं आहेत, महिला बालविकासचे परीक्षा अधिकारी वगैरे ते पदं असतील, त्याच्यानंतर TITS आगामी काळात जे जे TCSच्या मार्फत किंवा IBPSच्या मार्फत पेपर होणार आहेत, सरळ सेवेचे पेपर होणार आहेत, त्या अनुषंगाने आपण हे प्रश्न बघतोय. 20 प्रश्न आपल्याला बघायचे, 20 पैकी तुमचे किती बरोबर येतात ते जरा तुम्हाला चेक करायचे. आणि माझं म्हणणं 20 पैकी ना किमान 17 किंवा प्लस एवढ्यांचे उत्तर तुम्हाला आले ना तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात, तुम्ही जवळ आहात यशाच्या असं समजायचं. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. ज्यांना वाटतंय मी यशापासून दूर आहे, मला योग्य मार्गाने जायचं, मला योग्य ठिकाणी अभ्यास करायचा, योग्य कट्ट्यावर अभ्यास करायचा, तर ते abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करून घ्या किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही घेऊ शकता. नवीन बॅच अंगणवाडी मुख्यसेविका प्रवेश चालू आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन प्रवेश घ्या. काही अडचण असेल या नंबरला कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकतात. आधी ॲप डाउनलोड करा. विरुद्धार्थी शब्द योग्य पर्याय बघा, विकास, विकाससाठी भरभराट, धाड, हास, उत्कर्ष, विकासाचा विरुद्धार्थी शब्द. पुढे सामुदायिक, सामायिक, धंदेवाईक, वैयक्तिक, पाईक, विरुद्धार्थी शब्द. आणि मला वाटतं उत्तर आली पाहिजे. हे TCSचं हे ना म्हणजे वैशिष्ट्य आहे की इथे ना शब्दांवर जास्त भर आहे. विकास होतोय म्हणजे भरभराट होते, उत्कर्ष होतोय, हे तर समानार्थी झाले, धाडचा काही संबंध नाहीये. रास, हास नाही, रास हा विरुद्धार्थी शब्द आहे. विकास होणे, रास होणे, अधोगती होणे. विकासाला आम्ही उन्नती म्हणू शकतो. सामुदायिक, सामायिक, धंदेवाईक, वैयक्तिक, पाईक. सामुदायिकला समानार्थी शब्द येईल सामायिक, धंदेवाईक पाईकचा काहीच संबंध नाही. सामुदायिक एकत्रितपणे आणि एकट्यानेच करायचंय त्याला आपण वैयक्तिक म्हणणार आहे. एकट्यानेच करायचं आहे त्याला आपण वैयक्तिक असं म्हणणार आहोत. आपण पुढे जातोय. समानार्थी शब्द योग्य पर्याय लिहा. बघा, अरण्य, कुरण, विपिन, वन, श्री, रान. अरण्याचा समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचा. ऋषी समानार्थी शब्द, राजा, मुनी, सेवक, म्हणून. उत्तर द्यायचे मला समानार्थी शब्दावर दोन प्रश्न. अरण्य म्हणजे काय? कुरण येईल, विपिन येईल, वनश्री येईल, रान येईल. हे फसवणार आहे, हे फसवणार आहे. तुम्हाला समानार्थी विचारलाय. अरण्याला कुरण म्हणणार का? कुरण म्हणजे गवत, वनश्री म्हणजे गवताचाच भाग. रान की विपिन? विपिन, अरण्याचा समानार्थी शब्द विपिन, रानही नाही. फसवताय, फसणार आहात, अभ्यास लागेल. ऋषी, राजा, मुनी, सेवक, मनु.
तसं म्हणजे आहे ना, जोड शब्दांमध्ये सुद्धा हा जमतो. हा जोड शब्द आपण बघितले होते, टंगळ मंगळ, किडूक मिडूक. तसं ऋषी मुनी, ऋषीसाठी समानार्थी शब्द मुनी आहे, तोही लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय मी. प्रश्न जास्त अवघड नसणार आहे, प्रश्न सोपेच असणार आहे, पण ते सोपे असणारे जे आहेत ना, समजा तुम्हाला मुख्य सेविकेला 10 प्रश्न असणार आहे, 10 पैकी तुमचे किमान 9 बरोबर येतील हे बघावं लागेल तुम्हाला, किमान 8 बरोबर येतील हे बघावं लागेल, तर जमणार. समाज कल्याणमध्ये 23 बरोबर येतील हे बघावं लागेल, 24 येतील हे बघावं लागेल. आउट ऑफ आले तर बेस्टच मग तुमचं, म्हणजे उदो उदोच. काय संधी, कोणता नियम? उ किंवा उ पुढे विजातीय स्वर आल्यास उ किंवा उ बद्दल व होतो. बघा, अधोवदन मन्वंतर गावकरी कवीश्वर. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उ किंवा उ याच्या पुढे विजातीय स्वर आला तर उ किंवा उ बद्दल व होतो. आता इथे ना हे मनु अधिक अंतर, मन्वंतर, काय मन्वंतर, हा नियम आहे, हा नियम आहे आणि तो इथे लागू होतो. मनु अधिक अंतरचा मन्वंतर. पुढे षड्रिपू, या शब्दसंधीची फोड जी आहे, विग्रह जो आहे तो तुम्हाला विचारला आहे. षट अधिक रिपू, षड्रिपू, ड्रिपू ड्रिपू ड्रिपू, हे जे ड्रिपू आहे का तसं येतच नाही, आणि तो जो ड आहे का तो ट चा झालेला आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. षट ड नाही, षट ट चा ड, ट चा ट ठ ड, तृतीय व्यंजन, तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण षट अधिक रिपू, षड्रिपू, षड्रिपू लक्षात ठेवायचं. मी पुढे जातो. कर्तरी प्रयोग, बघा प्रयोगावर प्रश्न. कर्तरी कर्मणी भावे पाठ आहे तुमचं. माझे विद्यार्थी जे आहेत ज्यांनी मराठीची बेसिक लेक्चर बघितले, बेसिक लेक्चर किती जणांनी बघितले बरं? बॅचमध्ये टाकले आहेत बघा, बॅचमध्ये टाकले आहेत. abhyas katta ऍप्लिकेशनवर जी मुख्य सेविकेची बॅच आहे, जी समाज कल्याणची बॅच आहे, जी सरळ सेवेची बॅच आहे, बेसिक लेक्चर प्रत्येक टॉपिकवर प्रयोगावर तो 2-3 टाकले आहेत, ते बघितले असेल तर उत्तर चुकणार नाही. तिने मैत्रिणीला बोलवले, तुम्हाला नाही कर्त्याला प्रत्यय आहे का ते बघा. सीमा गाय बांधते, कर्त्याला प्रत्यय आहे का? पाहुण्यांनी ध्वज उभारला, माधवीने बांगड्या घातल्या. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो आणि ज्या वेळेस प्रत्यय नसतो त्यावेळेस ते नाम लिंगवचन विभक्तीनुसार बदलतं त्या कर्त्याच्या. आणि जर कर्त्याच्या लिंगवचन विभक्तीनुसार जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर तो कर्तरी प्रयोग असतो. इथे कर्त्याला प्रत्यय नाही असं वाक्य कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे? सीमा. मी सीमा ऐवजी जर म्हटलो राम गाय बांधतो, बांधतो बांधतो होऊन जाईल ना.
ते गाय, ते मी आता इथे नपुसकलिंग वापरलं, ते गाय बांधतात. बघा बरं, कर्ता बदलला, क्रियापद बदलतं. कर्ता आणि क्रियापदाचा जो संबंध आहे, कर्म आणि क्रियापदाचा जो संबंध आहे त्याला आम्ही प्रयोग म्हणतो. ओके, आणि तो इथे तुम्हाला दिसतोय. पुढे जातो खालील आणि इतर वाक्य, मग इतर मध्ये तुम्हाला हे कर्मणी वाक्य दिसत आहेत. ओके, पुढे ज्या अनुस्वाराचा उच्चार क वर्गातील ग ग ग नाकातून आला पाहिजे, नाकातून हवा आली पाहिजे, ग या अनुनासिकासारखा करावा लागतो, त्या शब्दाचा पर्याय निवडा. चंद्र, अंध, संत, पंख. हे इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे. याला आणखी एक शब्द आहे मराठीमध्ये, काय शब्द आहे माहिती? 8 नंबरचा प्रश्न आहे, शिकवलंय, बघावं लागेल, वाचावं लागेल. चंद्र, चंद्र इथे इथे काय त थ ध ध न, चंद्र, अंध, संत, पंख. म्हणजे याची तुम्हाला फोड करायची तर तुम्ही कशी करणार, अशी करणार, अशी पंख, असं असंही लिहिता येते त्याला. त्याला परसवर्ण असं म्हणतात. काय म्हणतात? परसवर्ण हा शब्द आहे त्याला. तो जो मी तुम्हाला बोललो का त्याला परसवर्ण असं लिहितात. असं लिहिणं म्हणजे अनुनासिकाने लिहिणं, म्हणजे अनुस्वार गायब करायचा आणि त्याच्याऐवजी अनुनासिक वापरायचं, त्याला परसवर्ण शब्द आहे मराठीमध्ये. मी शिकवलेलं आहे तुम्हाला, तुम्हाला बघावं लागेल. ऍप्लिकेशन abhyas katta आहे, नाव लक्षात ठेवा, लोगो तुम्हाला दाखवला आहे. abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. फास्ट ट्रॅक बॅचेस चालू आहे, फुल बॅचेस फास्ट ट्रॅक स्वरूपात पुढे नेतोय. खूप सारे लेक्चर्स आहेत, खूप सारं मटेरियल आहे, टेस्ट पेपर्स आहेत, त्याचे अनालिसिस आहेत, नोट्स आहेत, सगळं सगळं एकाच ठिकाणी भेटणार आहे. ज्यांचा अभ्यास कमी आहे, ज्यांना वाटतंय की मला आता एक महिनाभरामध्ये पुढच्या या ठिकाणी पोस्ट काढायची आहे, योग्य दिशेने जायचे, त्यांच्यासाठी abhyas katta आहे. पुढे राजूचे वडील आजारी पडले, त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला आणि ऍपला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जो नंबर दिलाय त्या नंबरला Screenshot पाठवून द्या पेमेंट. तुम्हाला सगळ्या नोट्स, तांत्रिकच्या, नॉन टेक्निकलच्या सगळ्या नोट्स व्हॉट्सअपला भेटून जाते. राजूचे वडील आजारी पडले, त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला. म्हण कोणती म्हण वापरणार यासाठी तुम्ही? इकडे आड तिकडे वीर, दुष्काळात 13वा महिना, आई जेऊ घालीना, बाप भीक मागू देईना, रात्र थोडी सोंगे फार. आधीच वडिलांचा प्रॉब्लेम, त्यामध्ये आईचा प्रॉब्लेम. मग 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येतो. अरे हे बरोबर चाललंय ना? आधीचा प्रश्न किती होता? हा हा हा, मी तेच म्हटलो, प्रश्न गायब कुठे झाले? शरयू आस्तिक आहे या वाक्याचे अर्थ न बदलता केलेले नकारार्थी वाक्य कोणते? शरयू आस्तिक आहे.
शरयू आस्तिक नाही, शरयूचा देवावर विश्वास आहे. शरयू नास्तिक नाही, शरयू नास्तिक आहे. आस्तिक आहेचा विरुद्धार्थी शब्द काय? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आस्तिक आहेचा विरुद्धार्थी शब्द, आस्तिकचा विरुद्धार्थी शब्द नास्तिक आहे. अर्थ एकच होणार आहे, आस्तिक आहे आणि नास्तिक नाही, अर्थ सेम. पुढे जातोय मी. खालील शब्दाच्या संधीची योग्य फोड असलेल्या पर्यायाचा क्रमांक निवडा. सज्जन. बघा संधीवर प्रश्न जर येणार आहे तुम्हाला, पण तुम्हाला करून ठेवायचं आहे. सत जन, सन जन, सज्जन, सज्जन. पहिला मुद्दा, जो सज्जन बनतोय का तो सत पासून बनतो आहे. सत अधिक जन सज्जन, सत अधिक जन सज्जन, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय. खाली शब्द दिलेला आहे. पुढे दिलेल्या 4 पर्यायामध्ये अर्थाच्या दृष्टीने सारखेपणा असून एक शब्द वेगळा आहे, त्याचा उचित पर्याय मधुकर. बघा बरं, वेगळा म्हणजे याचे 3 समानार्थी शब्द आहे आणि यावर, या भुंग्यावर अनेक प्रश्न आलेले, म्हणजे अनेक परीक्षांना प्रश्न आले. मधुकर म्हणजे काय? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मधुकर म्हणजे भ्रमर, मधुकर म्हणजे आली, मधु, मधुप. बघा बरं, चला याच्यातलं वेगळं तुम्ही सांगा आता. भुंगा, त्यासाठी काय शब्द आहे? मधुकर म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. एवढा प्रश्न तुमच्यासाठी ठेवतो, बघूया किती जण उत्तर देत आहेत. राजाची स्तुती करणारा चुकणार नाही. गंधर्व, शाहीर, भाड गाय, काही जणांना शाहीर वाटेल. पोवाडा गायतोय, पोवाड्यामधून राजाची स्तुती होते, पण नाही, त्याचा पराक्रम गायला जातो पोवाड्यामधून, पण स्तुती करतोय म्हणजे ते त्याचा पराक्रम असो किंवा नसो, त्याचं कामच असणार आहे स्तुतीच करायची. राजा किती गेलेला असला तरी स्तुतीच करायची, तो ते ना बाट करणार. सुरेश सावकाश लिहितो, त्या वाक्यामध्ये जे विशेषण आलेले आहे का ते कोणता? सुरेश कसा लिहितो? सावकाश लिहितो. हे जे सावकाश आहे ना, हे काय गुण आधी क्रियाविशेषण, विधिविशेषण. खरं जर बघितलं ना या ठिकाणी हा प्रश्न कॅन्सल होईल जर लय डोकं लावलं तर. पण सरळ सरळ कसा लिहितो, लिहिण्याची क्रिया कशी घडते, क्रिया कशी घडते ते दाखवणारं क्रियाविशेषण आहे. पण हा लिहिण्यापूर्वी वापरला गेला म्हणजे त्याला अधिविशेषण म्हणून नाही असं नाही म्हणतात, ते विशेषणाचे प्रकार असते. तर इथे 3 नंबरचं उत्तरच बरोबर येईल. मी पुढे जातोय. तो झाडाखाली गाढ झोपला. हा जो गाढ आहे का, गाढ नाही, तुम्हाला अंडरलाईन मी याच्या खाली करून देतो, खालीच्या खाली. चला ओळख, झाडाखाली नामाला लागून येत आहे, शब्दांचा संबंध दाखवत आहे, त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभय अन्वयी अव्यय, काय शब्द आहे त्यासाठी? नामाला जोडून येतो आहे, त्याला आम्ही शब्दयोगी अव्यय असं म्हणणार आहोत.
पुढे जातोय मी. खालील प्रत्येक प्रश्नामध्ये रिकाम्या जागी लिहिण्यासाठी दिलेल्या चार म्हणीपैकी जी म्हण योग्य आहे अशी म्हण बघा. मी माझ्या मैत्रिणीला कामात पुष्कळ मदत केली, पण शेवटी तिने मला दोष दिलाच म्हणतात ना. म्हणजे मदत केली, सगळं झालं, पण ती पुन्हा नावं ठेवायला लागली. असं घडतं आणि घडत राहणार. बळी तो कानपिळी, ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे. स्वराच्या उलट्या बोंबा, उचलली जीभ लावली टाळ्याला. तुम्ही असं नका करू, उचलली जीभ लावली टाळ्याला. थोडस विचार करावा लागेल. 15 नंबरचा प्रश्न आहे काय? ज्याचे करावे बरे, मैत्रिणीचे केले बरे, तरी तो म्हणतो माझेच खरे, ती म्हणते माझेच खरे. तुझं चुकीचंच, तूच दोषी. ओके, पुढे जातोय. शेवटी आन्सर की सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. या PDF तुम्हाला तुमच्या बॅचेसमध्ये अपलोड होतील 1-2 दिवसामध्ये. राजूचे वडील आजारी पडले, त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला. आता हे झालं ना, काय हे झालं? आपण प्रश्न बघितलाय, उत्तर बाकी होतं ना. यस, दुष्काळ पडलाय आणि त्यात 13वा महिना येत असेल तर मग 12 महिन्याचं वर्ष 12 महिन्याचं असतं. दुष्काळी आणि ते जर 13व्या महिन्यात वर्ष झालं तर तो एक महिना आणखी त्यांना काढणं जर अवघडच जाणार आहे. म्हणजेच काहीतरी मोठं संकट येईल, त्यामध्ये आणखी काहीतरी भर पडणं, असा त्याचा अर्थ होतो. मी पुढे जातोय. दिलेला वाक्प्रचार आहे बघा. वाक्प्रचार हे ना TCS special, म्हणजे याच्यात व्याकरणही असतं पण थोडक्यात असतं, तोंडी लावायला. खरी जेवण आहे ना शब्दसंग्रहाबरोबर सोपं सांगतो. TCSच्या पेपरमध्ये जेवण करायचंय शब्दसंग्रहासोबत आणि थोडं थोडं दुसरे आयटम जे आहे ना ते व्याकरणाचे आहे. मुख्य भर तुमचा शब्दसंग्रहावर असावा लागेल. शहानिशा करणे म्हणजे काय? रात्र पडणे, प्रकाश पसरणे, रात्र संपणे, एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करून खात्री करून घेणे, शहानिशा करणे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करायची आहे आणि खात्री करून घ्यायची आहे, शहानिशा करणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, समाधान होणे, पाहून समाधान होणे, उपवास सोडणे, खुश होणे. डोळ्यांचे पारणे फिटणे म्हणजे काय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाहून समाधान होणे, डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे पाहून समाधान होणे. सिंह या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या शब्दातील अनुस्वारासारखा होतो, हा प्रश्न भारी आहे. हे जे तुम्हाला परसवर्ण बोललो होतो कमी वरती, अनुनासिक कुठे कोणता अनुनासिक वापरलं जाईल त्यावर हा प्रश्न आधारलेला आहे. सिंह 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सिंह सिंह सिंह, ते सिंह असं द्या. पतंग, वंदन, इथे पतंग क ख ग घ ग, इथे पतंग असं येणार ते. वंदन त थ द ध न, इथे न येणार.
पुढे श्रीखंड, इथे सुद्धा क ख ग ग ग ते ग येणार. संशय, संशय, सिंह, संशय आणि सिंह, सिंह नाही ते खरं तर बघितलं ना सिंह असं ते. पुस्तकाचे नाव दिलेले आहे, योग्य लेखक लिहा. लेखक, टोपण नाव, साहित्यिक, साहित्यकार यावर प्रश्न येऊ शकतो. स्वामी ये, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. हे स्वामी वेगळे आहे. बाबा कदम, दबा मिरासदार, रणजित देसाई, नाशी फडके गाजलेल्या कादंबऱ्या. 20 नंबरचा प्रश्न आहे. रणजित देसाई लेखक आहेत आणि तुम्हाला आपलं यश खेचून आणायचं असेल तर तुमच्यासाठी लेखक abhyas katta, तुम्हाला योग्य दिशेवर घेऊन जाण्याचं, योग्य दिशेने नेण्याचं काम abhyas katta करतोय. आणि सगळ्यात माफक शुल्क, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी शुल्कामध्ये सर्वात जास्त कंटेंट असलेलं हे abhyas katta ऍप्लिकेशन बघायचं जाऊ. 1200 प्लस लेक्चर तुमच्या बॅचेसमध्ये अपलोड, 1200 प्लस, आणि ते क्वालिटीचे दर्जेदार सिलेबस वाईज. ओके, काहीही नाही दिलेलं. मी आतापर्यंत 6000 व्हिडिओ लेक्चर्स बनवलेले, त्यातले 1200 निवडून तुमच्यासाठी टाकले तुमच्या बॅचसाठीचे. त्याच्या बॅचमध्ये अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिकेची फुल बॅच आहे जी आपण फास्ट ट्रॅक स्वरूपात पुढे नेतोय. पुढे तांत्रिक बॅच आहे 80 गुणांची, ती सुद्धा फास्ट ट्रॅक स्वरूपात आता पुढे नेतोय. त्याच्यामुळे तुम्हाला या दोन्ही बॅचेस आहेत, दोन्ही बॅचेसला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, abhyas katta ॲप डाउनलोड करू शकतात. तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, थोडंसं नॉलेज वाढत असेल ना तरी लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. थांबूया, धन्यवाद.